छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जुने वाचनालय तसेच आताच्या आपला दवाखान्याला खेटून असलेले शेकडो वर्ष जुने कडुलिंबाचे झाड विघ्नसंतोषी लोकांकडून काढण्यात आले. मोक्याची जागा असल्याने आता या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट टाकून अतिक्रमणाची तयारी सुरू असून नगर परिषदेने येथे वृक्षारोपण करून अतिक्रमण हटवावे अशी मागणी वृक्षप्रेमींच्या वतीने करण्यात आली आहे. या ठिकाणी अतिक्रमण होणार म्हणून लिंबाच्या झाडाच्या नावाने चांग भलं या आशयाची बातमी दिनांक 18 डिसेंबर रोजी प्रकाशित करण्यात आली होती आणि हे वृत्त खरे ठरत या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट टाकून अतिक्रमणाची तयारी सुरू झाली आहे. शेकडो वर्षे जुने प्राचीन लिंबाचे झाड येथून का काढण्यात आले, त्याचे अवशेष कुठे आहेत, याविषयी कारवाई का नाही, लिंबाच्या झाडा ठिकाणीच पुन्हा वृक्षारोपण का झाले नाही, असे अनेक प्रश्न वृक्षप्रेमींना पडत आहेत. नगर परिषद मुख्याधिकारी श्री संतोष आगळे यांनी या प्रकरणी कारवाई करून प्राचीन लिंबाच्या झाडा ठिकाणीच पुन्हा वृक्षारोपण करावे अशी मागणी करण्यात आली आहे.